नोंदणी आणि मुद्रांक विभाग परमनंट सरकारी नोकरी फक्त दहावी पासवरून आहे आणि आपण सर्वांनी फॉर्म भरायला सुरुवात केली असेल. पुरुष पण फॉर्म भरू शकतात, महिला पण फॉर्म भरू शकतात. महिलांनी आवर्जून फॉर्म भरलाच पाहिजे, कारण त्याच्यासाठी मित्रांनो स्पेशल या ठिकाणी त्यांनी आरक्षण दिलेलं आहे की जागा राखीव ठेवलेल्या आहेत, ते पण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पाठीमागच्या पण व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. परंतु मेन फोकस आजचा जो असणार आहे तर संपूर्ण अभ्यासक्रम आणि परफेक्ट स्ट्रॅटेजी. म्हणजे या ठिकाणी आपला जर आता जिद्द असेल की बाबा मला नोकरी आता मिळवायचीच आहे, ओके, रोक सके तो रोक लो, या पद्धतीचा जर तुमचा आत्मविश्वास असेल, कॉन्फिडन्स असेल आणि मेहनत करायची तयारी असेल तर आपल्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. फॉर्म भरून घ्यायचा आहे आणि लगेचच मी काल जो आपण लाईव्हमध्ये जी प्रश्नपत्रिका पाहिली ती जर तुम्ही पाहिली नसेल तर तात्काळ ती प्रश्नपत्रिका संपूर्ण अगोदर पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला अंदाज येऊन जाईल की आपल्याला नेमक्या कोणत्या काठीण्य पातळीनुसार या ठिकाणी अभ्यास करणं गरजेचं आहे. या संपूर्ण प्रश्नपत्रिकेची पी डी एफ सुद्धा आपण आपल्या EXAMWADI Telegram चॅनलवर टाकली, ती पी डी एफ सुद्धा तुम्ही डायरेक्ट या ठिकाणी पाहू शकता. ही संपूर्ण प्रश्नपत्रिका सर्वांसाठी मोफत दिलेली आहे. याची पी डी एफ आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आपण या ठिकाणी बघू शकता मित्रांनो. या ठिकाणी नोंदणी आणि मुद्रांक विभाग गट ड प्रश्नपत्रिका म्हणून ही संपूर्ण सॉल्व्ह केलेली प्रश्नपत्रिका टाकलेली आहे. त्याचं व्हिडिओ स्पष्टीकरण सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो मी दिलेलं आहे टेलिग्राम चॅनलवरती, त्याची लिंक तुम्हाला भेटून जाईल किंवा आपल्या या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिंक दिलेली आहे. तर EXAMWADI Telegram चॅनलला सुद्धा तुम्ही काय करायचं, नक्की नक्की जॉईन करून ठेवायचं आहे. तयारी तर आपल्याला परफेक्ट करायची आहे, मग त्यासाठी मित्रांनो परफेक्ट मार्गदर्शन सुद्धा या ठिकाणी पाहिजे आहे. मग कुठेही तुमची धावाधाव हो होऊ नये, पळापळ होऊ नये, त्यामध्ये तुमचा टाइमपास होऊ नये, त्यासाठी मित्रांनो एकाच ठिकाणी तुम्हाला हे सगळं कंटेंट उपलब्ध केलेलं आहे. ऑनलाईन टेस्ट तुम्हाला दिलेले आहेत, व्हिडिओ लेक्चर तुम्हाला दिलेले आहेत, नोट्स तुम्हाला दिलेले आहेत, भरपूर सारा या ठिकाणी सरावासाठी मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन टेस्ट दिलेले आहेत आणि हेही अगदी कमी फीमध्ये, जेणेकरून तुम्हाला कोणताही ताण येऊ नये डोक्याला किंवा माझी इच्छाशक्ती आहे, घ्यायचं आहे, सगळं काही ठीक आहे, परंतु जर फीच या ठिकाणी आवाची सवा ठेवली आपण तर आपल्याला परवडणार नाही आणि त्यामुळे मानसिक त्रास आपल्याला होऊ शकतो. त्यामुळे केवळ आणि केवळ दोनशे ऐंशी रुपयामध्ये सगळं तुम्हाला ठेवलेलं आहे मित्रांनो. तर याचा नक्की लाभ घ्या. मर्यादित काळासाठी ऑफर आहे, फक्त दोनशे ऐंशी रुपये. या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तात्काळ हे तुम्हाला सर्व कंटेंट भेटून जाईल. किंवा तुम्हाला वाटतं की मला फक्त एवढीच परीक्षेची नाही तर मला बाकी पण परीक्षा कोणती ना कोणती एक नोकरी पाहिजेच आहे दोन हजार पंचवीसमध्ये, ओके, मग ती रेल्वे भरतीमध्ये असू द्या, सरळ सेवेमध्ये असू द्या, एम पी एस सी कंबाईनची असू द्या किंवा इतर बँक सरळ सेवा परीक्षा असू द्या किंवा बँकिंगची असू द्या, तर त्यासाठी तुम्ही ही पण बॅच घेऊ शकता. आठशे पन्नासची एक वर्ष व्हॅलिडिटीसह डेली लाईव्ह क्लास आहेत आणि सगळं कंटेंट तुम्हाला या ठिकाणी यामध्ये भेटून जात आहे. दोन्हीपैकी कोणतीही तुम्ही प्रिपेअर करू शकता. फॉर्म भरण्याची लिंक त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती सुद्धा या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो, चालू झालेले आहे. त्यामुळे फॉर्म सर्वप्रथम तुम्हाला भरणं गरजेचं आहे आणि त्यानंतर जे जे काय मित्रांनो अपडेट असतील परीक्षा होईपर्यंत ते आपण अपडेट पुरवण्याचं काम मित्रांनो माझं आहे, जेणेकरून तुम्हाला सर्व या ठिकाणी अपडेट या ठिकाणी भेटत राहतील त्याही ऑफिशियल वेबसाईटवरून, ठीक आहे. कारण संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी ऑफिशियल वेबसाईटवरून आपण या ठिकाणी बघू शकता, ही संपूर्ण तुम्हाला प्रोव्हाइड करण्याचं काम करत असतो.
मुख्य स्ट्रॅटेजीकडे जाण्यापूर्वी ज्या विद्यार्थ्यांना काहीच माहिती नाही बाबा ह्या भरतीबाबत, थोडक्यामध्ये त्यांच्यासाठी सांगतो मित्रांनो. तर ही परीक्षा जी आहे ती सरळ सेवेमार्फत घेतली जाणार आहे. सरळ सेवेमार्फत म्हणजे त्याची फक्त एकच परीक्षा, कोणती मुख्य परीक्षा नाही, मुलाखत नाही, काही सुद्धा नाही, फक्त एक परीक्षा द्यायची आणि डायरेक्ट नोकरी मिळवायची, असं त्याला सरळ सेवा आपण म्हणतो. तर ही परीक्षा जी आहे ती I B P S या कंपनीकडे दिलेली आहे. म्हणजे आपली जी परीक्षा घेणार आहे ती कोण घेणार आहे, तर I B P S नावाची जी कंपनी आहे मित्रांनो, तर ती परीक्षा आपली या ठिकाणी घेणार आहे. याचे अर्ज कालपासूनच सुरू झालेले आहेत, त्यामुळे अर्ज सर्वप्रथम या ठिकाणी आपण करणं गरजेचं आहे, कारण शेवट तारीख मित्रांनो दहा पाच दिलेली आहे. त्यानंतर आपण म्हटला तरी फॉर्म भरू शकत नसतो, त्यामुळं सर्वप्रथम आपण फॉर्म भरून घ्यायचा आहे. तुम्ही म्हणाल मग परीक्षा कुठं असते, तर प्रत्येक ठिकाणी म्हणजे महाराष्ट्रातील एवढ्या सर्व जिल्ह्याच्या ठिकाणी तुम्हाला परीक्षा केंद्र असतं, त्या ठिकाणी तुम्हाला जाऊन परीक्षा द्यायची असते. मग या ठिकाणी परीक्षा द्यायची असते, सर्व ठीक आहे. मी तुम्हाला थंबनेलवरती एक गोष्ट सांगितली होती की महिलांनी आवर्जून या ठिकाणी फॉर्म भरा, कारण या ठिकाणी जर बघितलं तर मित्रांनो ही जी काही गट ड ची भरती आहे, ओके, या ठिकाणी जर आपण बघितलं तर महिलांसाठी या ठिकाणी तीस टक्के मित्रांनो राखीव जागा दिलेल्या आहेत. म्हणजे एवढ्या सगळ्या भरतीमध्ये केवळ महिलांसाठीच या ठिकाणी त्र्याण्णव जागा आहेत मित्रांनो, ठीक आहे, फक्त महिलांसाठीच त्र्याण्णव जागा आहेत. टोटल जर बघितलं तर दोनशे चौऱ्याऐंशी आहेत, त्यापैकी फक्त महिलांसाठी जर बघितलं तर मित्रांनो त्र्याण्णव जागा या ठिकाणी असणार आहेत. त्यामुळे तिथं कोणीही पुरुष या ठिकाणी मित्रांनो येऊ शकत नाही, फक्त आणि फक्त महिलांसाठीच. पण पण जर या ठिकाणी महिलांनी जर ते पद नाही घेतलं तर ती पदं मित्रांनो पुरुषांसाठी दिली जातात, असं स्पष्टपणे जाहिरातीमध्ये या ठिकाणी मित्रांनो स्पष्टपणे तसं नमूद केलेलं आहे की महिलांकरता आरक्षित पदावर पात्र महिला उमेदवार उपलब्ध न झाल्यास त्या त्या प्रवर्गातील पात्र पुरुष उमेदवारांचा या ठिकाणी विचार करण्यात येईल, असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यामुळे महिलांनी आवर्जून काय करायचं मित्रांनो, हा फॉर्म भरायचा आहे. जाहिरातीमध्ये फक्त एवढाच सिलेबस तुम्हाला दिलेला आहे. आपण याचा एकदम डिटेलमध्ये सिलेबस मित्रांनो तुम्हाला दाखवणार आहे. अगोदर जाहिरातीमध्ये काय काय दिलंय ते आपण या ठिकाणी बघा. तर आपल्याला काय केलं, इंग्रजी व्याकरण दिलेलं आहे, पंचवीस प्रश्न सविस्तर तुम्हाला कशा पद्धतीचे प्रश्न हे विचारले जातात, काठिण्य पातळी काय असते ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो मी शंभर प्रश्नाची ऑलरेडी प्रश्नपत्रिका रात्री आपण लाईव्हमध्ये घेतलेली आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांनी पाहिली असेल, तुम्ही पाहिली नसेल तर अगोदर ती प्रश्नपत्रिका पाहून घे, म्हणजे तुम्हाला कॉन्फिडन्स येईल की अरे बापरे या पद्धतीने ही प्रश्नपत्रिका असणार आहे, म्हणजे मी क्रॅक करू शकतो. आणि जरी तुम्हाला त्यामध्ये अवघड वाटलं, ताण घेऊ नका, मी आहे, माझ्या संगतीमध्ये राहा. आपले जी काही दोनशे ऐंशीची बॅच आहे ती घ्या किंवा आठशे पन्नासची, दोन्ही जरी घेतला तरी तुमचं परीक्षापर्यंत मित्रांनो तुम्हाला एवढा कॉन्फिडन्स येऊन जाईल की यस तुम्ही करू शकता. हा कॉन्फिडन्स मित्रांनो तुम्हाला येणार, हा तुम्हाला मी आताच काय करतोय, शब्द देतोय, विश्वास देतोय. बघा त्यानंतर मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी, पंचवीस पंचवीस प्रश्न आहेत, प्रत्येकाला दोन दोन गुण, म्हणजेच या ठिकाणी जर बघितलं टोटल शंभर प्रश्न दोनशे गुण असा हा टोटल पेपर असणार आहे. आणि मराठीमधून सर्व या ठिकाणी काय असणार आहे मित्रांनो, हे परीक्षा तुमची होणार आहे. फक्त इंग्रजीचा पेपर तर आता इंग्रजीमधूनच होणार, त्याला काय आता आपल्याला ते माहितीच आहे. आणि जे गणित बुद्धिमत्ता आहे ते तुम्हाला प्रश्न काय इंग्लिश मीडियमचे विद्यार्थी असतात त्यांना समजत नाही मराठीमधून, तर त्यांना मराठी आणि इंग्रजी असा दोन्ही त्यांना पर्याय या ठिकाणी दिलेले आहेत. ओके, सामान्य ज्ञानासाठी पण आणि गणित बुद्धिमत्तासाठी पण, त्यामुळे त्याचा काय ताण नाही. दोन्ही लँग्वेजमध्ये परीक्षा होते, मराठी आणि इंग्रजी असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. मग टोटल जर बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला दोन तासाचा वेळ दिलेला आहे. सेक्शनल टायमिंग आहे, म्हणजे प्रत्येक ह्याला तुम्हाला काय मित्रांनो, प्रत्येक ह्याला तीस तीस मिनिटाचा वेळ दिलेला आहे. म्हणजे अगोदर हे प्रश्न तुम्हाला काय हे सोडवायचे आहेत, त्यासाठी तुम्हाला तीस मिनिटं वेळ दिलेला आहे. पंचवीस प्रश्न सोडवायचे, त्याला तीस मिनिट वेळ. तो तीस मिनिट वेळ संपला की ऑटोमॅटिक काय होतं मित्रांनो, दुसरा सेक्शन चालू होतो, पंचवीस प्रश्न ते त्याला येतात. त्यासाठी जर आपण बघितलं पुन्हा तीस मिनिटं टिकी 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 चालू होतं. ती तीस मिनिटं तुमची संपली की ऑटोमॅटिक पुढचा सेक्शन तुमचा ओपन होतो. परत तीस मिनिटं या ठिकाणी काय होतात मित्रांनो, तुमचे चालू होतात. ती तीस मिनिटं संपली की ऑटोमॅटिक पुढचा सेक्शन चालू होतो आणि तीस मिनिटं या ठिकाणी तुमचे चालू होतात. ती तीस मिनिटं संपली की वीस वेळ तुमचा संपतो आणि ऑटोमॅटिक तुमचा जे काही पुढं स्क्रीन आहे ते या ठिकाणी काय होते, तुमचा टाईम अप झाला असं या ठिकाणी येतं आणि तुम्हाला हे एकशे वीस मिनिटांचा टाईम अप झाल्यानंतर या ठिकाणी तुमचा पेपर या ठिकाणी संपलेला असतो. तर अशा पद्धतीने ह्यांनी एक ढोबळमानाने अभ्यासक्रम दिलेला आहे. आता ही परीक्षा I B P S घेणार आहे. I B P S घेणार म्हणजे आपल्याला माहिती आहे मित्रांनो, बँकिंगच्या परीक्षा ज्या असतात, एस बी आय असू द्या, आता जूनमध्ये जून जुलैमध्ये मित्रांनो ग्रामीण बँकेचे फॉर्म येतील, ते पण मी तुम्हाला सांगितले, त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला बनवलेला आहे. ती पण मराठीमधूनच परीक्षा असते, फक्त त्याला दोनच विषय असतात, गणित आणि बुद्धिमत्ता. ओके, तर ह्या सगळ्या परीक्षा ज्या असतात ते कोण घेतं मित्रांनो, I B P S घेत असतं. कोण? I B P S. आणि त्याला आपल्याला माहिती एक प्रश्न आणि खाली पाच ऑप्शन असतात. आपण सुद्धा रात्रीची प्रश्नपत्रिका घेतली त्याच पॅटर्ननुसार घेतलेली आहे, जेणेकरून तुम्हाला काय होईल मित्रांनो, तर त्याची सवय लागेल की येस मला पाच प्र ऑप्शन असणारे प्रश्न सोडवायचे आहेत. बाकी जास्त काय फरक पडत नाही, त्याने चार ऑप्शन असले काय आणि पाच ऑप्शन असले काय, उत्तर तर कोणतं तरी एकच असणार आहे, त्यामुळे त्याचा काही जास्त ताण घ्यायची गरज नाही, परंतु एक आपल्याला माहिती असावा. आणि यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही हे सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्रांनो. म्हणजे तुम्ही सगळेच्या सगळे प्रश्न सोडवून यायचे, शंभरच्या शंभर प्रश्न सोडवायचे आहेत, कारण निगेटिव्ह मार्किंग जर असेल तर काय होतं मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही जे प्रश्न या ठिकाणी बरोबर सोडवलेले आहेत त्यातून काय होतात, जर तुमचा प्रश्न चुकला तर जे बरोबर तुमचे उत्तर मार्क तुम्ही जमा केलेले आहेत त्यातले काय होतात मित्रांनो, कमी केले जातात. ओके, त्याला आपण निगेटिव्ह मार्किंग म्हणतो. नेमका याचा अभ्यासक्रम काय काय करायचा आता आपण बघूया. आता बघा या ठिकाणी तुम्हाला सगळे मित्रांनो या ठिकाणी टॉपिक दिलेले आहेत, परंतु हे लक्षात ठेवा ह्याच्या हाय लेवलपर्यंत जायचं नाही तुम्हाला, कारण ही गट ड ची भरती आहे. पहिली गोष्ट लक्षात घ्या, गट ड ची भरती आहे. पहिल्यांदा तुम्ही काय करायचं आहे, मॉडरेट लेवलपर्यंत तुमचा अभ्यासक्रम पूर्ण करायचा, मॉडरेट लेवलपर्यंत. आणि जर तुमचा मॉडरेट लेवलचा कंप्लीट झाला, तुम्हाला वाटलं की आता मी शंभरपैकी जवळपास पंच्याण्णव नव्याण्णव पाडवायला पाडायला लागलो, म्हणजे तुमचा मॉडरेट लेवल कंप्लीट झाली. इजी लेवलवरून मॉडरेट लेवलकडे जायचं, मॉडरेट लेवल कंप्लीट झाल्यानंतर मग तुम्ही हाय लेवलकडे जायचं, जेणेकरून उद्या तलाठी भरती आली तरी पण तुमचा हा सिलेबस परफेक्ट झाला तर तुम्ही ते पण क्रॅक करू शकता. त्यानंतर तुम्ही काय करायचं, पुढे हाय लेवलकडे जायचे, लक्षात ठेवा. अगोदर आपण इथंच थांबायचं आहे मॉडरेट लेवलपर्यंत, मॉडरेट लेवल झाल्यावर हाय लेवलकडे जायचं आहे, कारण कधी पण लक्षात ठेवा ही गट ड ची भरती आहे, त्यामुळे पेपर एवढा हाय येणार नाही. हाय येणार नाही म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, जास्त टॉपिक करायचे, परंतु मॉडरेट लेवलपर्यंत करायचे, जेणेकरून एकही प्रश्न मिस झाला नाही पाहिजे आणि तुम्हाला जास्त मार्क मिळाले पाहिजेत. कारण बघा पेपर जर काठीण्य पातळी सोपी असेल, काठीण्य पातळी जर सोपी असेल तर तुम्हाला जास्त मार्क पाडावे लागतात, कारण सगळ्यालाच तो पेपर सोपा जात असतो. त्यामुळे सोपी जर काठीण्य पातळी असेल तर तुमची जबाबदारी जास्त वाढते की तुम्हाला जास्त मार्क मिळवायचे आहेत. आणि जर काठीण्य पातळी अवघड असेल तर काय मित्रांनो, तुम्हाला कमी मार्क मिळाले ते चालते, कारण सगळ्यालाच कमी मार्क मिळत असतात, त्याचा कट ऑफ कमी लागत असतो. आणि पेपर सोपा असला की उलट तुमची जबाबदारी वाढते, कारण त्याचा कट ऑफ हाय जात असतो, हे लक्षात ठेवायचं आहे. पोलीस भरतीचा बघा कट ऑफ कधी पण हाय जातो, ओके. तसंच तुम्ही राज्यसेवेचा कट ऑफ बघा कधी पण कमी असतो. हे हा त्याचा डिफरन्स आहे. कारण अभ्यास करणारे म्हणजे असे काही परग्रहावरून आलेले नसतात, आपले सगळे सगळे भावबंध सगळेच आपलेच आहेत मित्रांनो, मित्र सगळेच आपल्यासारखेच असतात. त्यामुळं थोडाफार ज्याचा जास्त अभ्यास झाला त्याला जास्त मार्क मिळतात, कमी अभ्यास झाला कमी मार्क मिळतात. परंतु एवढा पण डिफरन्स होत नाही की एखाद्याला वीस मार्क मिळाले आणि एखाद्याला पंच्याऐंशी मार्क, असं नाही. ठीक आहे, मिळाले तर ॲव्हरेज कोणाला पंचावन्न मिळतील, कोणाला साठ मिळतील, कोणाला सत्तर मिळतील, याच रेंजमध्ये सगळे राहत असतात, हे लक्षात ठेवायचं आहे. बघा बुद्धिमत्तेचे हे सगळे आपल्याला टॉपिक या ठिकाणी करायचे आहेत आणि तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये जी मी प्रश्नपत्रिका दिली त्यामध्ये तुम्हाला हळूहळू हळू हे सगळे टॉपिक त्यामध्ये दिसतील. त्यानंतर जर बघितलं मराठी व्याकरणचे तुम्हाला हे टॉपिक या ठिकाणी तुम्हाला करायचे आहेत मित्रांनो, हे सगळे जे स्क्रीनवर दिसतील आणि ते सगळे मी टॉपिक तुम्हाला या बॅचमध्ये मित्रांनो कव्हर करून घेत आहे, घेतले जातील परीक्षेपर्यंत, हे लक्षात ठेवा. त्यानंतर सामान्य ज्ञानचे तुम्हाला हे सगळे टॉपिक या ठिकाणी मित्रांनो करायचे आहेत. ठीक आहे, हे सगळे टॉपिक तुम्हाला काय करायचे आहेत, हळूहळू हळूहळू परीक्षेपर्यंत तुम्हाला पण समजणार नाही की यार आपले एवढे टॉपिक कव्हर झाले. ठीक आहे, या सगळ्या टॉपिकवर जे जे इम्पॉर्टंट आहे ते तुम्हाला या ठिकाणी भेटून जाईल. त्यानंतर इंग्लिशचे तुम्हाला एवढे टॉपिक मित्रांनो महत्त्वाचेच आहेत. ठीक आहे, हे जे टॉपिक आहे ते महत्त्वाचेच आहेत आणि हे सगळे टॉपिक मित्रांनो आपल्याला यामध्ये कव्हर होऊन जातील. तसंच राहिलेला विषय अंकगणित आहे. अंकगणितमध्ये सुद्धा अगदी संख्या टॉपिक पासून मित्रांनो जास्तीत जास्त तुम्हाला काय करायचं आहे, सिम्प्लिफिकेशन असेल, अपूर्णांक असेल, ठीक आहे, सोपे रूप असेल, त्यानंतर घातांक, वर्गमूळ ह्याच्यावरती पण या ठिकाणी भर द्यायचा आहे, कारण ते सुद्धा अलीकडे अलीकडे मित्रांनो I B P S जास्त विचारत आहे. बाकी नफा तोटा आहे, शेकडेवारी आहे, चक्रवाढ व्याज, सरळ व्याज हे तुम्हाला करायचं आहे. काळकाम वेग, रेल्वे, नळ, पाण्याची टाके, ओके, बोट आणि प्रवाह गुणोत्तर प्रमाण, वयवारी भागीदारी ह्याच्यावरती तुम्हाला या ठिकाणी काय आता जे सांगितले जास्त या ठिकाणी तुम्हाला भर द्यायचा आहे, हे लक्षात ठेवा. हे बाकीचे थोडे खालचे नाही केले तरी या ठिकाणी चालतील, परंतु याच्यावरती तुम्ही जास्त भर द्यायचा. आणि हे सगळे तुम्हाला आपल्या ह्या दोनशे ऐंशीच्या बॅचमध्ये पण मित्रांनो तुम्हाला नोंदणी आणि मुद्रांक विभाग भरतीसाठी परिपूर्ण तुम्हाला भेटून जाईल. सोबत यामध्ये जर जॉईन असाल तर निश्चिंतच राहायचं आहे, कारण सर्व तुम्हाला जेवढ्या काय भरता येतील ती जबाबदारी आपण घेतलेली असते, त्यामुळे त्याचा काय ताण घ्यायचीच गरज नाही. नवीन नवीन तुम्हाला अपडेट तर भेटत राहतात. शिवाय तुम्हाला कोणती ना कोणती रेल्वेमध्ये लागाल, सरळ सेवेमध्ये लागाल, झेडपी भरती, महानगरपालिका, आरोग्य विभाग असेल, पोलीस भरती असेल, तलाठी भरती असेल, ग्रामसेवक भरती असेल, शिपाई असेल, लिपिक असेल, तिकडं रेल्वे ग्रुप डी असेल, एन टी पी सी असेल, ठीक आहे, किंवा इकडं बँकिंगच्या कोणत्या I B P एसच्या असेल, त्यानंतर अजून कोणत्या वेगवेगळ्या ज्या मराठीतून परीक्षा होतात त्या सगळ्यांची या ठिकाणी तुमची परिपूर्ण मित्रांनो तयारी होऊन जाईल. एकदा का मराठी समजलं तुम्ही एस एस सीच्या पण एम टी एस वगैरे देऊ शकता, काय प्रॉब्लेम नाही, त्या पण मराठीमधून आजकाल व्हायला लागलेल्या आहेत. म्हणजे कोणती ना कोणती तुम्हाला भरती मिळवायचीच असेल तर आपल्या ह्या आठशे पन्नासमध्ये सुद्धा तुम्ही बिंदास जॉईन व्हा. सध्या कमी फीमध्ये मित्रांनो हे सगळं तुम्हाला भेटत आहे, माफक फीमध्ये. लवकरच ही फी जी आहे ती एकोणीसशे नव्याण्णव होणार आहे, तर ऑफरचा नक्की तुम्ही काय करायचं, लाभ घ्यायचा आहे. भरपूर सारं कंटेंट अगदी कमी फीमध्ये तुम्हाला यामध्ये दिलं जात आहे. अधिक माहितीसाठी या नंबरला बिंदास कॉल करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, टेलिग्रामला आपल्या एक्झाम टेलिग्रामला ही संपूर्ण प्रश्नपत्रिका जी टाकलेली आहे ती प्रश्नपत्रिका आवर्जून काय करायची मित्रांनो तुम्ही पाहून घ्यायची आहे. प्रश्नपत्रिका रेल नोंदणी आणि मुद्रांक गट ड, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल की बाबा कशा पद्धतीने तुम्हाला मराठी व्याकरण या ठिकाणी करायचं आहे, कशा पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला इंग्रजी व्याकरण करायचं आहे, गणित बुद्धिमत्ता कशा पद्धतीने या ठिकाणी करायचं आहे, हे सगळं टू the point या ठिकाणी आपण दिलेलं आहे, अगदी सविस्तर सोडवून दिलेलं आहे. जर पी डी एफमधून समजलं खूपच छान आहे, तुम्हाला नाही पी डी एफमधून समजलं व्हिडिओ लेक्चरची लिंक पण मी तुम्हाला टेलिग्रामवरती दिलेली आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण तुम्हाला देतोय. तर सर्वप्रथम काय करा तुम्ही हे पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल की बाबा आपल्याला इथपर्यंत जायचं आहे. कारण फॉर्मची फी मित्रांनो हजार रुपये नऊशे रुपये आहे. तुम्ही फॉर्म भरणार आणि जर निग असंच तुम्ही जर मित्रांनो निग्लिजन्स राहिला, चालढकल करत राहिला, लगेच परीक्षा येईल, हॉल तिकीट येईल, ओके, आणि आपले नऊशे हजार रुपये वाया जातील. तर असं होऊ नये, त्यासाठी एक सिरियसली या ठिकाणी अभ्यासाला सुरुवात करा. कारण गड्डची भरती आहे, बरेच जे हवेमध्ये विद्यार्थी असतात किंवा ज्यांचं स्वप्न मोठं असतं, क्लास वनच व्हायचं आहे, क्लास टूच व्हायचं, तर ते असे विद्यार्थी काय मित्रांनो असे फॉर्म भरत नसतात, हे लक्षात ठेवा. तुर्तास तरी वय वाढल्यानंतर सगळेच भरतात, परंतु वय कमी आहे तोपर्यंत भरत नसतात. त्यामुळं यामध्ये तुलनेने स्पर्धा कमी असते. जी एम सी कोल्हापूरला आपण बघितलंच आहे मित्रांनो की जी एम सी कोल्हापूरला जर आपण बघितलं तर फक्त आणि फक्त सतरा हजार फॉर्म आलेले आहेत. किती? फक्त आणि फक्त सतरा हजार फॉर्म आलेले आहेत. त्यामुळे त्या दृष्टीने आपण गड्डची भरती एक नोकरीची संधी म्हणून याच्याकडे पाहायचं आहे की बाबा गड्डची जरी असले तर मला कोणती ना कोणती नोकरी मिळवायची आहे, हे तुमचं या ठिकाणी काय पाहिजे मित्रांनो, ध्येय पाहिजे. आणि ते जर ध्येय असेल तर तुम्ही योग्य दिशेला आहेत, योग्य प्लॅटफॉर्मला आहेत आणि तुमच्यासाठी मित्रांनो शेवटच्या क्षणापर्यंत आपलं परिपूर्ण मार्गदर्शन असणार आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, पुढचं बेल आयकॉन दाबा, म्हणजे जसं मी लाईव्ह येईल, जे पण फ्री क्लास असतात लाईव्ह येत असतो, तर त्याचं तुम्हाला काय होईल मित्रांनो अपडेट भेटत राहतील. आणि सध्या ही ऑफर चालू आहे, तर ऑफरचा सुद्धा लाभ घ्या. फक्त दोनशे ऐंशीमध्ये सगळं तुम्हाला टू the point नोंदणी आणि मुद्रांक विभाग भरतीसाठी सगळं काही यामध्ये भेटत आहे. व्हिडिओ लेक्चर आहेत, ई बुक्स आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत, इतरत्र कुठेही धावाधाव करायची गरज तुम्हाला पडणार नाही. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा, नवीन असाल तर आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.